भर उन्हाळ्या उन्हात तानात उभे असतात. कोणाला पडली आहे, कशाला? पण जे काय काम केलं त्याची आठवण लोकांनी ठेवली आहे, हे माझं भाग्य आहे. आणि सगळ्या पदांपेक्षा या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हे मोठं पद मला मिळालं. आणि म्हणून सांगतो तुम्हाला, कोणी किती अफवा पसरवल्या लाडकी बहीण योजना बंद होईल, पण मी सांगतो ही कोणी किती अफवा पसरवल्या, खोट्या काय काय म्हणाले, काही प्रयत्न केले तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. गर्दीमध्ये गर्दीमध्ये जेव्हा गर्दीमध्ये माझ्याकडे काही लोक यायचे तर गर्दीमध्ये कुठं टेबल, कुठं काय धरायला, कुठे फाईल धरायला, गर्दीमध्ये लोक यायचे मला लेटर घेऊन, लोकांच्याच पाठीवर फाईल ठेवून सही करणारा जगाच्या पाठीवरचा पहिला मुख्यमंत्री होण्याचा मान देखील मला मिळाला. बोले सही कुठं करायची? तो लेटरवाला होता, त्याच्या बाजूचा माणूस पाठ करून उभा राहायचा आणि त्याच्यावर मी ते लेटर ठेवायचो आणि सही करून टाकायचो. मुख्यमंत्री सहायता निधी महाविकास आघाडीमध्ये अडीच अडीच कोटी दिले होते, या एकनाथ शिंदेच्या काळात तीनशे साठ कोटी दिले. हजारो लोकांचा जीव वाचवला. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, लाडके शेतकरी आहेत, लाडके वारकरी आहेत, लाडक्या वारकऱ्यांच्या दिंडीचं वीस हजार रुपये अनुदान आपणच चालू केलं.